नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक सोळा मार्च दोन हजार पंचवीस, वार रविवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज भाजीपाल्यांचे दर जे आहेत ते आपल्याला कमी जास्त पाहायला मिळू शकतात. तर मार्केटमध्ये आज आवक देखील आपल्याला भरपूर वाढलेली पाहायला मिळते. तर टोमॅटोसोबत शेवग्याच्या शेंगाचे देखील आपल्याला आवक वाढलेली पाहायला मिळते. तर शिमला मिरचीचे दे देखील दरामध्ये आपल्याला बदल पाहायला मिळू शकतो. तसेच आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तिचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये हिरव्या मिरचीची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे आपल्याला साधारणतः वाढताना पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर जाड मिरचीची आवक देखील आपल्याला पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीच्या मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते सत्तर ते पंच्याहत्तर रुपयापर्यंत उच्चांकी आज पाहायला मिळतात. टोमॅटोची आवक पाहू शकता. तर टोमॅटोच्या दरामध्ये पुन्हा एकदा घसरण झालेली पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर टोमॅटोसाठी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये सात ते आठ रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोच्या दरामध्ये पुन्हा एकदा घसरण झालेली पाहायला मिळते. आवक जास्त वाढल्याचा परिणाम आपल्याला टोमॅटोच्या दरावरती पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. फाफड्याची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये फाफड्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला फाफड्याचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये फाफड्यासाठी साधारणतः पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. वालगेवड्याच्या क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वालगेवड्यासाठी पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला वालगेवड्याचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये वालगेवड्यासाठी साधारणतः पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. बीनची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बीनसाठी साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून देखील आपल्याला बीनचे दर पाहायला मिळतात. चवळीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चवळीसाठी साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला चवळीचे दर पाहायला मिळतात. शेवग्याची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्याच्या दरामध्ये आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला शेवग्याचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणामध्ये आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे आपल्याला साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. भुईमुग शेंगाची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये भुईमुग शेंगासाठी साधारणतः दर जे आहे ते साठ ते पासष्ट रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलक्या क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापासून देखील आपल्याला भुईमुग शेंगाचे दर पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये भुईमुग शेंगाचे दर जे आहे ते साठ ते पासष्ट रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात.
रताळ्यांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. रताळ्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला रताळ्यांचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. रताळ्यासाठी साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. बिटाची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. बिटासाठी साधारणतः आठ ते नऊ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला बिटाचे दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शिमला मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला शिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, आवक वाढल्याचा परिणाम आपल्याला शिमला मिरचीच्या दरावरती पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर शिमला मिरचीच्या पाहायला मिळतात. काकडीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. काकडीच्या दरामध्ये आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला काकडीचे दर पाहायला मिळतात. चायना तसेच पांढऱ्या काकडीच्या दरामध्ये देखील घसरण पाहायला मिळते. आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला काकडीच्या दरावरती आज पाहायला मिळतोय. दुधी भोपळ्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. दुधी भोपळ्यासाठी साधारणतः चौदा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः सहा रुपयापासून दुधी भोपळ्याचे दर पाहायला मिळतात. कारल्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कारल्यासाठी साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा ते सोळा रुपयापासून देखील आपल्याला कारल्याचे दर पाहायला मिळतात. वांग्यांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. वांग्यांसाठी साधारणतः दर जे आहे पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला वांग्यांचे दर पाहायला मिळतात. पावट्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पावट्यासाठी साधारणतः दर जे आहे ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापासून देखील आपल्याला पावट्याचे दर पाहायला मिळतात. डांगरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. डांगरसाठी साधारणतः दर जे आहे ते आठ रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये चार रुपयापासून देखील आपल्याला डांगरचे दर पाहायला मिळतात. भेंडीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. भेंडीसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला भेंडीचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता मोठ्या प्रमाणात आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला भेंडीसाठी कमी झालेले पाहायला मिळतात. दोडक्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. दोडक्यासाठी साधारणतः दर जे आहे ते तीस ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला दोडक्यांचे दर पाहायला मिळतात.
काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हल हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला काळ्या भारताच्या वांग्याचे दर पाहायला मिळतात. जळगाव वांग्याच्या क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. कोबीची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः दर जे आहे ते पाच रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून देखील आपल्याला कोबीचे दर पाहायला मिळतात. फ्लावरची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते दहा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये चार रुपयापासून देखील आपल्याला फ्लावरचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार फ्लावरचे दर जे आहे ते थोडेसे स्थिर असलेले पाहायला मिळतात. आल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये अठ्ठावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर सातारा आल्यासाठी पाहायला मिळतो. आवक पाहू शकता. तर क्वालिटीनुसार आल्याचे दर जे आहेत अठ्ठावीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतो. आवक पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये सातारा आल्याची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही साधारणतः आपल्याला अठ्ठावीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतं. मुळ्यांची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मुळ्यासाठी साधारणतः दर जे आहे ते दहा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतं. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला मुळ्यांचे दर पाहायला मिळतात. पालकची आवक पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये पालकसाठी साधारणतः सहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीन ते चार रुपयापासून देखील आपल्याला पालकचे दर पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये पालकचे दर जे आहे ते सहा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. मेथीची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः दर जे आहे ते सहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून देखील आपल्याला मेथीचे दर पाहायला मिळतात. मार्केटमध्ये आवक भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे आपल्याला बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. कोथिंबीरची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे आहे ते दहा रुपयापर्यंत गावरान कोथिंबीरचे दर पाहायला मिळतात. तर हलक्या क्वालिटीमध्ये सात रुपयापासून देखील आपल्याला गावरान कोथिंबीरचे दर पाहायला मिळतात. तर विलायती कोथिंबीरसाठी पाच ते आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता. मोठ्या प्रमाणात आवक देखील आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे आपल्याला स्थिर असलेले पाहायला मिळतात. शेपूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेपूसाठी साधारणतः दर जे आहे ते सहा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून देखील आपल्याला शेपूचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला साधारणतः सहा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळत आहे. हिरव्या मिरचीची आवक पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये हिरव्या मिरचीच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढ झालेली पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सत्तर ते पंच्याहत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर हिरव्या मिरचीसाठी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून आपल्याला हिरव्या मिरची.